नमस्कार, अ, मी शोभाताई घुंगरे गवळे. अ, आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आज आपण इथे अ, नवीन म्हणजे जुन्या वर्षाचा निरोप घेण्यासाठी थांबलेलो आहोत, अ, जमलेलो आहोत आणि त्यामुळे त्याच निमित्तानं तशीच एक मी कविता आपल्यासमोर सादर करते. आज कॅलेंडरच्या पानाला हळूच निरोप द्यायचा. आज कॅलेंडरच्या पानाला हळूच निरोप द्यायचा, आठवणींच्या गठ्ठ्यात दोन हजार पंचवीस जपून ठेवायचा. हसणं, रडणं, शिकणं सगळं या वर्षानं दिलं भरभरून. हसणं, रडणं, शिकणं सगळं या वर्षानं दिलं भरभरून. काही जखमा वेळेवर सोडल्या, काही स्वप्न ठेवली अपूर्ण. आता उंबरठ्यावर उभं आहे नवं वर्ष दोन हजार सव्वीस हसत. नवी आशा, नवे संकल्प डोळ्यात घेऊन अलगद. जे गेलं ते शिकवणं ठरू दे, जे गेलं ते शिकवणं ठरू दे, जे येणार ते उज्ज्वल होऊ दे. मनात शांतता, आयुष्यात आनंद, नवं वर्ष सगळ्यांनाच असंच लाभू दे, नवं वर्ष सगळ्यांना असंच लाभू दे. दोन हजार पंचवीसला खूप खूप धन्यवाद आणि दोन हजार सव्वीसचे मनापासून खूप खूप स्वागत. धन्यवाद. आणि आता ही सर्वांसाठी होती कविता, पण आता काही जण माझ्यासारखे आळशी असतात, काही करतात, काही जण म्हणजे म्हणजे, अं, माझ्यासारखे असतात किंवा माझंच उदाहरण घ्या, म्हणजे जे आपण नवीन वर्षात आता आपण काय काय करणार आहे ते संकल्प करतो, पण ते पूर्ण होत नाही येत.
तुमच्याकडे बघून म्हणणार पण नाही कोणी. दीदी दीदी तिच्याकडे लक्ष द्या.
त्यासाठी एक आणखी एक कविता आहे. अं, त्या कवितेचं शीर्षक आहे दोन हजार पंचवीस टाटा बाय बाय. एकतीस डिसेंबर आला बघा, एकतीस डिसेंबर आला बघा, कॅलेंडरही दमून बसला. एकतीस डिसेंबर आला बघा, कॅलेंडरही दमून बसला. दोन हजार पंचवीस म्हणे बास झाला आता, दोन हजार पंचवीस म्हणे बास झाला आता, आणि तो रजा घेऊन निघाला. जानेवारीत ठरले होते डायट, योगा, लवकर उठायचं. जानेवारीत ठरले होते डायट, योगा आणि लवकर उठायचं. डिसेंबर आला तरी वजन म्हणे माझं काहीच नाही बदलायचं. खिशात पैसे, प्लॅन मोठे, खिशात पैसे, प्लॅन मोठे, सेविंग मात्र लपून बसली. खिशात पैसे, प्लॅन मोठे, सेविंग मात्र लपून बसली. संकल्पनाची वही उघडली, पहिल्याच आठवड्यात ती हरवली. आता येतोय दोन हजार सव्वीस, आता येतोय दोन हजार सव्वीस, नवं वर्ष नवं आश्वासन, यावेळी तर खरंच करणार, यावेळी तर खरंच करणार असं म्हणत सुरू पुन्हा भाषण.
यावेळी तर खरंच करणार असं म्हणून सुरू पुन्हा भाषण. हसा, खेळा, मजा करा. हसा, खेळा, मजा करा, टेन्शनला ठेवा बाजूला. हसा, खेळा, मज्जा करा, टेन्शनला ठेवा बाजूला. एकतीस डिसेंबर सांगतो आपल्याला, आनंद ठेवा, बाकी सगळं असंच चालू द्या. दोन हजार पंचवीसला टाटा बाय बाय आणि दोन हजार सव्वीसला झकास हाय हाय. धन्यवाद.
मस्त एकदम भारी.
छान झाली, छान झाली.
एकदम भारी.
छान, मस्त.